सर्वसामान्य लोकांच्या मूलभूत गरजा नोकरी करणे आणि पैसा कमवणे. सर्वसामान्य व्यक्तीचा पगार झाल्यावर त्याला किती तडजोड करत पैसा वाचवावा लागतो, असंच काही एका लोकलमध्ये घडलेलं आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणारा व्हिडिओ एका लोकलमधला आहे, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता की एका व्यक्तीचा पगार झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल यात एवढं विशेष काय आहे? तुम्ही जर नीट लक्ष दिलं तर तो मोबाईलमध्ये हिशोब करत आहे. जवळपास त्याचा हिशोब पन्नास हजार रुपयांपर्यंत गेलेला आहे. एवढ्या थोड्या पगारातून द्यायचे किती आणि ठेवायचे किती असा तो विचार करत असेल. खरं तर महागाई खूप वाढली आहे, प्रत्येक गोष्ट महाग झालेली आहे. सर्वसामान्य लोकांना कसं परवडणार? हिशोब करणाऱ्या व्यक्तीच्या मागे असलेल्या व्यक्तीने हा व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे. हा व्हिडिओ पाहून अनेक लोक भावनिक झालेले आहेत. महागाईबद्दल तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मांडू शकता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.